पण तुला काय झालं नाही, मी होते ना.
पण नशीब आमचे छोटे बंधू राहत तिथंच पायरी बसलेले होते, असं हात दिला आणि वर गेलं फक्त.
<laughs>
हा त्याचा एवढीच हात नसता मोर आला ना तर त्याचा हात माझ्या चित्त्याला चिटाकला असता असा. काय सांगायचं, हं? हे आतलं दलिंदर आहे, त्यामुळे येड्याच्या नादी नाही लागावा. पवायला शिकायचे ना वड्या डबक्या मारायला लावायच्या कवर बी. स्विमिंग पूलला पैसे घालायचे हजार रुपये ते परवडले. जिंदगी लय महत्वाची, बायकोच्या नादी लागून कधी पवाय नाही न्यावं.
आणि जर मी स्विमिंग पूल मध्ये बी तुला घेऊन बुडाले मग?
हे शहरातली बुद्धी आहे. स्विमिंग पूलचं पाणी कंबर इतकं, छाताडा इतकं, त्याच्यात काय बुडणार? हे चमचा जीव द्यायच्या लायकीचे आहेत अवलादी या.
अरे जस्ट विचार समज म्हणलं, समजायला काय जाते तुला?
हा, काय प्रश्न होता आता समजूनच बोलवतो नाही.
मला नाही मला नाही विचारायचं आता मग, आता तुला माफ कर.
बोल ना आता काय म्हणले? स्विमिंग पूल मध्ये मला घेऊन बुडाले असते तर ना
हा मग ज्याला बुडायचं तो कुठेही बुडतो, ज्याचा काळ येतो तो कुठेही जातो. तुझा काळ आला.
प्रेमात बुडालो तेच लय झालं होतं. तेव्हा तर ते जिंदगीला घोडे कुत्रे बैल सचे मांजर कोल्हे कुत्रे सगळे लागले होते.
हे बघ, मी तुझ्याकडे आले नव्हते, कळलं ना?
आता आहे ना तू झाला होता.
तू मला होता.
हा
किती वाजता? अकरा वाजता आला होता.
अकरा वाजता.
आणि येऊन काय म्हणला होता?
हम्म.
आवरून ठेव, चार वाजता रिटर्न येतो. त्याच्यामुळे लय ठेव ठेव करायची नाही, कळलं ना?
हम्म.
हाय तसं सांभाळायचं.
जिंदगीत जिंदगीतली ही एक चूक, मेलो ना मेलो तरी माय माहिती बसून रडत.
ऑप्शन आहे का तुझ्याकडे काही?
तू झाला होता ना मला घ्यायला अकराला आलता, चारला गेलो सांगितलं ना, बरा होता ना, आता घेणं लवकर उद्या अकरा वाजता.
तू नाही मायाली मरणार, मी तर सांगितलं ना मी मरणार आहे.
हम्म.